जाणण्यासाठी आलेले, इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेले सर्व तरुण आणि युवका युवक तसेच सर्व सहकारी, समोर बसलेले सर्व शिवसैनिक, आज आपण या ठिकाणी नोकरदार मेळावा आयोजित केलेला आहे आणि मी आणि विजयराव चौगुले साहेब आल्या आल्या आम्हा दोघांना एक आनंदाची बातमी मिळाली की आतापर्यंत शंभराच्या वर मुलांना चांगल्या पगाराच्या नोकरीत त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. या वाक्याचा मला अतिशय आनंद झाला. मित्रांनो, आपण चौगुले साहेब आम्ही अंतःकरणापासून आणि पांडुरंगाला स्मरून सांगतो, सत्तेच्या खुर्च्या काबीज करण्यासाठी या तालुक्यात नव्वद सालापासून आम्ही राजकारण केलेलं आहे. मी सर्वसामान्यांच्या कुटुंबातल्या तरसलेल्या माणसांची आम्ही एक चळवळ उभा केली. आपला उद्देश स्पष्ट आणि स्वच्छ होता की दुष्काळाचा तालुका, वनवासी तालुका, रोजगार हमीचं काम मागण्यासाठी दारोदार अधिकाऱ्यांच्या दारात हिंडणारा तालुका, देशमुख पाटलाच्या सुद्धा वाड्यातल्या महिला रोजगार हमीच्या कामावर पाट्या डोक्यावर घेऊन काम करणारा तालुका, असे या तालुक्याच्या आपल्या एक महाराष्ट्रात ओळख झाली. आणि हेच मुळात आमचं दुर्दैव होतं. जरा शांत राहा. आपण नव्वद साली पाऊल पहिलं टाकलं. मी तरुण होतो, पस्तीस वर्षाचा होतो. बाई गणपतरावजी देशमुख हे एक महाराष्ट्रातलं नाव असलेलं नेतृत्व होतं आणि त्यांच्या विरोधात उभा राहत असताना त्यांचा पराभव करणं हा माझा उद्देश नव्हता. तर मला ह्या तालुक्यातल्या सर्व तरुणांना एकत्र करून तमाम माझ्या सांगोला तालुक्यातल्या जनतेला हे सांगायचं होतं की हिंमत बांधली तर आपला तालुका सुद्धा आपण सुकाळी तालुका करू शकतोय, आपला तालुका समृद्धीचा बनवू शकतोय, आपला तालुका सुद्धा श्रीमंत तालुका बनवू शकतोय. फक्त आपण सर्वांनी त्या दिशेने एक चळवळ उभा केली आणि या चळवळीला आलेलं यश अभिमानानं मी चौगुले साहेब आपल्याला सांगतो, एकही गाव आता माझ्या तालुक्यात असं तुम्हाला नकाशा सापडणार नाही की ज्या गावाला पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी मिळालं नाही असं एक गाव सापडणार नाही. एक गाव असलं, एक जरी तुम्ही मला गाव दाखवलं तर एक गाव दाखवा मला, मी उद्याच्या विधानसभेला अर्ज भरणार. ज्या दिवशी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, सव्वा दोन वर्षात आम्ही एवढ्या वेगानं काम केलं की उर्वरित आणि वंचित राहिलेली म्हैसाळची बारा गावं, टेंभूची दहा गावं, उजनीला चौदा गावं आणि जवळपास नऊशे कोटी रुपयाची पिण्याच्या पाण्याची योजना, पाण्याच्या संदर्भानं ही आम्ही कामं केली. इतर कामात जवळजवळ पाच हजार कोटीचा आकडा आम्ही ओलांडलेला आहे. आणि आज आमचा तालुका, तुम्ही कुठल्याही रस्त्याने जावा, तुम्ही रस्त्यावर गाडी आणताय का तुमच्या मुंबईच्या समुद्राच्या बोटीतनं निघालाय असं तुम्हाला वाटलं, असं माझा रस्ता आहे आज तालुक्यात. आणि हेच रस्ते आपले कसे होते चेक पाच वर्षापूर्वी तुम्हाला सगळ्याला माहिती. खड्ड्यातनं तुमच्या कमरा गेल्या त्या मला चांगलं माहिती, मणकं कोणाकोणाचं गेल्या ते मला चांगलं माहिती. आज चौफेर आपण विकासाकडे चाललो आहोत. आपला हेतू प्रामाणिक आहे, स्वच्छ आहे की प्रत्येक तळातल्या माणसापर्यंत या शासनाच्या तिजोरीतला पैसा पोचला पाहिजे, त्याचं घर समृद्ध झालं पाहिजे. माझी आई, माझी बहीण, माझी वहिनी संध्याकाळी जेवणं खाणं सगळ्यांची करून आनंदानं ती झोपली पाहिजे, तिला चिंता कुठली असता कामा नये. हे स्वप्न आम्ही सांगोला तालुक्याच्या जनतेविषयी बघतो. जास्त मी बोलत नाही तर कार्यक्रम लगेच चालू होणार आहे. आपण आलात, आपलं मनापासून तमाम सांगोला तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने आणि पंढरपूर तालुका शिवसेनेच्या वतीनं मी मनापासून आपलं स्वागत करतो.
आपलं येणं हेच आमच्या मतदारसंघाचं सोनं बनवणारे येणं आहे याची मला खात्री आहे. या या सर्वांना आपली कमी ओळख असेल, पण जसं शिंदे साहेबांनी पाठीवर हात ठेवला तर त्या माणसाचं सोनं होतं, तसं विजयराव चौगुलेंनी हात ठेवला तर त्याचं सुद्धा सोनं होतं हे लक्षात घ्या. आणि त्यांनी इथंच आपल्या तरुणांना तुम्हाला आवाहन केले की ज्यांचं शिक्षण कोर्स झाले असतील त्यांनी वाशीला सुद्धा या, तिथं सुद्धा मी तुम्हाला नोकरी मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. हा आपल्या तालुक्याविषयी दाखवलेला जिव्हाळा, याबद्दल मी तुमचं मनपूर्वक.
तालुक्यामध्ये नोकरी महोत्सव भरवली जाते की त्या भागामध्ये एम I D C नाही, त्या भागामध्ये तालुक्यामध्ये आपल्या तालुक्यातील मुलांना स्कोप नाही की या ठिकाणी तालुक्यामध्ये त्यांना नोकरी अवेलेबल करू शकता येईल. पण बापूंच्या मनामध्ये काय आलं काय माहीत नाही. आणि बापूंनी ही बापूंची मी एक आदत मी बघितली आहे, डेअरिंग करणं आणि जिद्दीने जिथं आपण लात मारू तिथं पाणी काढणं असा बापूंचा प्रकार आहे. ज्या गोष्टी होणे शक्य नाही त्या गोष्टी करून दाखवण्याची बापूंची जिज्ञासा असते. आणि आज या ठिकाणी बापूंनी या ठिकाणी एक बारावी सहा हजार, डिप्लोमाला बारा हजार असे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून स्टायपेंडसाठी तर आहेच आहे. पण आज आता मी जे आयोजक होते बापूंनी मला सांगत होते, साहेब आता मुलांना आम्ही नोकरी आता शंभर एक मुलांची आम्ही आता एक केलेली आहे आणि जवळपास बाराशेच्या आसपास या ठिकाणच्या सुशिक्षित बेरोजगार मुलांना नोकरी देण्याचा त्यांचा प्रोव्हिजन आहे. आणि खरं पाहिलं तर मी नव्या मुंबईसारख्या ठिकाणी असतो, तिथे मी नगरपालिकेचा अपोजिशन लीडर असेल, सिडकोला डायरेक्टर असेल, एम एम आर डीला डायरेक्टर झालेलो असेल आणि सर्वात मोठा नवी मुंबई म्हणजे महाराष्ट्रातील आणि पुण्यामध्ये पुण्यानंतरचा तो M I D C area. आजकाल तर मी ज्या भागामध्ये राहतो ऐरोली दिघा या भागामध्ये तर आय टीचा तो एक कॉरिडॉर झालेला आहे आणि सर्वात मोठा बीकेसी नंतर विक्रोळी नंतर एक I T corridor त्या भागामध्ये बनलेला आहे. आणि आम्ही बघतोय की हजारो तिथे सुशिक्षित बेरोजगार शिकलेली मुलं, I T झालेली मुलं येत असतात आणि त्या ठिकाणी त्यांना सर्वांना नोकरी भेटत असते. पण ग्रामीण भागातल्या सुशिक्षित बेरोजगारांकडे आपलं दुर्लक्ष असतं. आम्ही आमदारकी झाली, आमदारकी झाल्यानंतर आमदार निवडून आला तर तो त्याचा जास्तीत जास्त वेळ मुंबईमध्ये घालवण्याचा प्रयत्न करतो, आपल्या आमदार निधीमध्ये घालवण्याचा प्रयत्न करतो, आपल्या उद्घाटनाच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न करत असतो. पण सुशिक्षित बेरोजगार आपल्या तालुक्यात किती विद्यार्थी आहेत, किती मुलं आहेत, त्यांचा उद्याचा उदरनिर्वाह कसा होईल? आज शिकली सावरलेली मुलं आहेत. मला माहिती आहे की माझे सुद्धा कॉलेजेस वगैरे त्या ठिकाणी आहेत, आहेत की मला सुद्धा माहित आहे की विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना, सुशिक्षित बनत असताना जो त्रास होतो तो फार काय एवढा इझिली नाही आहे. तालुक्यासारख्या ठिकाणी शिक्षण घेत असताना आणि शहरासारख्या ठिकाणी शिक्षण घेत असताना काय काय कष्ट विद्यार्थ्यांना घ्यायला लागतात, आई वडिलांना घ्यायला लागतात आणि मुलांचं भवितव्य बघून आपले आई वडील मुलांना पुण्यासारख्या ठिकाणी पाठवतात, मुंबईसारख्या ठिकाणी पाठवतात, कुठे लातूर सारख्या ठिकाणी पाठवतात. तर त्यांचं एक भविष्य असतं की माझा मुलगा कुठेतरी शिकला पाहिजे, सावरला पाहिजे, मोठा व्हायला पाहिजे, डॉक्टर बनायला पाहिजे, इंजिनियर बनायला पाहिजे आणि वेगवेगळ्या माध्यमातून तो पुढे जायला पाहिजे. ही जिज्ञासा आपल्या आईवडिलांची असते आणि ते भवितव्य असतं. पण त्याला जर बापूंसारखा कार्यकर्ता म्हणजे आमदार कार्यकर्ता बनून सर्वसामान्य लोकांचा एक आशादायी बनून ज्यावेळेस असं भव्य नोकरी महोत्सव या ठिकाणी लावलं जातं, मला वाटतं या ठिकाणी सत्तर ते साठ ते सत्तर कंपन्या इथं आलेल्या आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीतून नोकऱ्या ज्यांच्या ज्यांच्या काय I T engineer असतील, बारावी झालेले असतील, एज्युकेशन पूर्ण झालेले असतील, वेगवेगळ्या स्किलमध्ये ज्यांनी ज्यांनी आपली पदोन्नती केलेली असेल त्यांना सर्वांना या ठिकाणी नोकरी देण्याचा आज प्रयास आणि बापूंच्या या त्यांनी जे भविष्य पाहिलं, मुलांचं भविष्य पाहिलं, त्याला आज या ठिकाणी फल मिळालेलं आहे, त्याचा मला आनंद होतोय. आज निरीक्षण म्हणून मी पहिल्याच दिवस इथं आलो आणि पहिल्या दिवशी आल्यानंतर बापूंचं हे काम पाहिल्यानंतर मला वाटतं की अशी कामं आपल्या तालुक्यामध्ये करणं हे फार मोठं म्हणजे मोठं शिवधनुष्य हातात घेऊन पेलण्यासारखं आहे आणि ते बापूंनी पेलण्याचा पूर्णपणे विचार केलेला आहे आणि पूर्ण पेलत आहेत. त्याच्याबद्दल मी बापूला शुभेच्छा देतो. तुम्हाला सर्वांना एकच सांगतो, आज जर त्या ठिकाणी पाहायला गेल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठलीही गोष्ट माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सर्वांच्या बाबतीत, लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, आणि या ठिकाणी मी सांगितलं तसं ज्या मुलांना बारावी झाले, डिप्लोमा झालेले आहेत, अशा कितीतरी विद्यार्थी आहेत की त्यांना प्रत्येकांना स्टायपेंडच्या माध्यमातून महिन्याला त्यांना सरकारच्या माध्यमातून पैसे देण्याची व्यवस्था सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे आणि याचा फायदा आपण सर्वांनी घेतला पाहिजे. आणि मला माहित आहे डिग्री डिप्लोमा आज होईल, आज ज्यांना ज्यांना नोकरी भेटेल, पण ज्यांना नाही भेटणार त्यांनी शासनाची जी काही जे धोरणं आहेत आणि शासनाच्या माध्यमातून ज्या स्टायपेंडला जे काही तुम्हाला शासनाच्या माध्यमातून भेटणार आहे त्याचा सुद्धा तुम्ही सर्वांनी उपयोग करून घ्या, अशी मी या ठिकाणी विनंती करतो. बापूंना सांगतो की बापू, आज या ठिकाणी आज हजारो विद्यार्थी, आज पदवीधर आणि सुशिक्षित बेरोजगार लोकांना आज या ठिकाणी नोकरी भेटेल, पण भविष्य काळामध्ये असा तालुका करा की उद्या या तालुक्यातील कुठल्याही पदवीधराला, सुशिक्षित बेरोजगाराला की आपल्या तालुक्यातून बाहेर जायची गरज आवश्यकता वाटणार नाही. मुख्यमंत्री तुम्हाला माहितीच आहे, मुख्यमंत्र्यांनी दाढीवरनं हात फिरवला, जे ते दाढी चमत्कार करू शकते ते कोण करू शकत नाही. म्हणून तुम्हाला माझी विनंती राहील की बापू या ठिकाणी एम I D C आणण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून या तालुक्यातील विद्यार्थ्यांचा, सुशिक्षित बेरोजगारांचा मार्ग सुकर होईल आणि आपल्या तालुक्यामध्ये आपल्याच लोकांना इथं बेरोजगार उपलब्ध होईल, त्याच्यासाठी प्रयत्न करा. कोणी बोलेल की आता हा महिना दोन महिने.